एकरी 250-300 क्विंटल कांद्याचे उत्पादन मिळवण्यासाठी आपल्याला आधी या प्रश्नाचं उत्तर शोधावं लागेल की एवढे उत्पादन मिळवण्यासाठी प्रति एकर रोपांची संख्या किती लागेल. 1 किलो कांदा जर विकत घेतला तर त्यात सरासरी 100 ग्राम वजनाचे 10 कांदे येतील. आपल्याला या ठिकाणी 9 कांदे म्हणजे 120 ग्राम वजनाचा एक कांदा आहे. आपण 10 धरू हिशोब समजण्यासाठी. म्हणून 1 किलो कांदा जर आपण घेतला तर 10 कांदे मिळतील. याचा अर्थ 1 किलो मध्ये 10 तर 10 किलो मध्ये आपल्याला 100 कांदे मिळतील. 100 किलो मध्ये जर 1000 कांदे मिळाले म्हणजे 1 क्विंटल, म्हणजे 1 क्विंटल कांदे म्हणजे 1000 कांदे. हे सोपं गणित आहे. जिथे जिथे 1 क्विंटल कांदा येईल म्हणजे आपण 1000 कांदे मार्केटला विकले असा अर्थ होईल. जर 1 क्विंटल म्हणजे 1000 कांदे तर 10 क्विंटल म्हणजे 1 टन म्हणजे 10,000 कांदे. म्हणजे 1 टन जर आपल्याला उत्पन्न आलं म्हणजे आपण 10,000 कांदे मार्केटला विकले. कांद्यांची संख्या किती होती? 10,000. जर एका टनामध्ये 10,000 तर 10 टनामध्ये 1 लाख कांदे. ज्या वर्षी तुम्हाला 10 टन उत्पन्न येईल एका एकरमध्ये म्हणजे किती? 1 लाख कांदे तुम्ही मार्केटला दिले. जर तुम्हाला 20 टन उत्पन्न आलं तर तुम्ही 2 लाख कांदे मार्केटला विकले. आणि जर तुम्हाला 30 टन म्हणजे 300 क्विंटल जर उत्पन्न आलं तर 3 लाख कांदे तुम्ही मार्केटला विकले. याचा अर्थ असा होतो, जोपर्यंत तुम्ही 3 लाख कांदे मार्केटला विकणार नाही तोपर्यंत 300 क्विंटल प्रति एकर उत्पादन येणार नाही. या गणिताचं हे आउटपुट आहे.